एक मोठी बातमी हाती येते. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होत असताना आता मंत्रिमंडळाच्या वाटाघाटी सुरू आहेत. याचसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक वाय बी चव्हाण सेंटर इथं सुरू आहे. या बैठकीला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात हे सगळे नेते उपस्थित आहेत. यासोबतच अजित पवार, छगन भुजबळ, जयंत पाटील, सुभाष देसाई, संजय राऊत, एकनाथ शिंदे इतर नेते देखील वेगवेगळ्या पक्षांचे या ठिकाणी उपस्थित आहेत. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी या बैठकीवरती लक्ष ठेवून आहेत. अक्षय, किती वेळापासून ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीचा अजेंडा नेमका काय आहे?
रेश्मा, आपण जर बघितलं तर महाविकास आघाडी सरकार स्थापन करते, अशातच उद्या सायंकाळी महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री अर्थात उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील आणि राष्ट्रवादीच्या खात्यातनं कुणाला तरी उपमुख्यमंत्री बनवलं जाऊ शकतं. जयंत पाटील यांच्या नावाची खरं तर चर्चा आहे, मात्र त्यावर अजूनही अधिकृत शिक्कामोर्तब झालेला नाही.
हो.
आणि हे सगळं होत असताना कुठेतरी आता मंत्रिपद मंत्रिपदांची संख्येचं वाटप व्यवस्थित व्हावं या सगळ्यासाठी वाय बी चव्हाण सेंटर येथे गेल्या तासभरहून अधिक वेळापासून बैठक सुरू आहे.
हम्म हम्म
या बैठकीला sharad pawar आहेत, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा, यासोबतच शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आहेत, संजय राऊत आहेत, बाळासाहेब थोरात आहेत जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहे.
हम्म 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 हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये हे ठरलं जात आहे की नेमकं आता आपल्या हाती संख्याबळ आहे, बेचाळीस मंत्र्यांचा मंत्रिमंडळामध्ये सहमा समावेश असणार आहे.
हम्म
एक मुख्यमंत्री असं जर बघितलं तर आपण त्रेचाळीस पर्यंत ही मंत्र्यांची संख्या जातीये.
हो. हम्म हम्म
यामध्ये याचं वाटप कशा पद्धतीने करायचं या सगळ्या संदर्भात चर्चा सुरू आहे. अर्थात ही सगळी वाटाघाटी सुरू आहे. वेगवेगळे वेगवेगळी माहिती पुढे येते आहे की शिवसेनेच्या वाट्याला चौदा मंत्रिपद जाणार, यासोबत राष्ट्रवादी आणि congress या दोन पक्षांच्या वाट्याला प्रत्येकी तेरा तेरा मंत्रिपद जाणार आणि ह्या मध्ये अशी चर्चा येत आहे, मात्र यावर कुणी अधिकृत सांगितलेलं नाही.
बरं. हम्म हम्म बरं. हम्म
मात्र जे चित्र आपल्याला दिसतंय एकूण असंच होईल की सर्वाधिक मंत्रिपद जे आहे ते शिवसेनेच्या वाट्याला जाईल, मुख्यमंत्रीपद आणि सर्वाधिक मंत्रिपद हे शिवसेनेच्या वाट्याला, त्यानंतर समसमान मंत्रिपद शिव राष्ट्रवादी आणि congress या दोन पक्षाच्या वाट्याला आणि यासोबतच उपमुख्यमंत्री हा राष्ट्रवादी congress पक्षाचा असेल, तर विधानसभा अध्यक्ष जे असणार आहे ते congress पक्षाचे असेल.
हम्म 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 हम्म
अशा प्रकारची एकंदरीत चर्चा आतमध्ये सुरू आहे.
बरं.
ह्यानंतर उद्या जे ज्या प्रकारे शपथविधी होणार आहे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाची शपथ आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ होईल, यासह प्रत्येक पक्षाचे दोन दोन मंत्री हे उद्या शपथ घेतील अशी माहिती येत आहे.
हम्म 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 हम्म
हे दोन किंवा तीन तीन अशा प्रकारे होऊ शकतं आणि याच सगळ्या संदर्भात आता बैठक सुरू आहे. या बैठकीत काँग्रेसकडनं बाळासाहेब थोरात जे आहेत ते काही असे उशिरानं आले, मात्र या ठिकाणी काँग्रेसची सुद्धा उपस्थिती आहे. त्यामुळं नेमकं या बैठकीमध्ये काय कशा पद्धतीनं हे मंत्रिमंडळाची संख्येचं विभाजन होतं हे बघणं महत्त्वाचं आहे.
निश्चित सोबतच अक्षय, खाते वाटपासंदर्भात या ठिकाणी निर्णय होऊ शकतो, मात्र कुठल्या पक्षाकडे कुठलं खातं जाईल याबद्दलचा काही अंदाज वर्तवला जातोय का? सूत्रांकडून याबद्दल काय माहिती मिळते? कुठलं खातं कुठल्या पक्षाला दिलं जाईल याबद्दल काय अधिक सांगशील?
आपण जर बघितलं रेश्मा, जर स-, समान सत्तेत समा, या ठिकाणी सत्तेत समसमान जर आपल्याला वाटा द्यायचा म्हणजे या सरकारला वाटा द्यायचा असेल तर मुख्यमंत्रीपद हे जर शिवसेनेकडे गेलं तर इतर महत्त्वाची जी खाती जसं असतं की राज्याचं, अ, गृहमंत्रीपद यासह महसूल मंत्री आणि, अ, वित्तमंत्री ही जी महत्त्वाची असतात, या चार महत्त्वाची पदं असतात.
हम्म हम्म हो हो
महसूल मंत्री, वित्तमंत्री यासह सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गृहमंत्री या चार पद, अ, चार जी पदं आहे ही पदं कशा प्रकारे वाटली जातात.
हम्म
चर्चा अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला, अ, राष्ट्रवादी हे राज्याचं गृहमंत्रीपद आपल्या पदरात पाडून घेईल आणि महसूल मंत्रीपद जे आहे हे congress, अ, कडे, अ, जाईल.
बरं.
मात्र ह्या सगळ्या संदर्भात ह्या आतापर्यंत जे आहे आपण बघतोय महाराष्ट्राच्या ना-, राजकारणामध्ये गेल्या महिनाभर जर आपण बघितलं रेश्मा तर निश्चित असं काही नाही, ठरलेलं असंही काही नाही.
हम्म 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 हो खरं.
दररोज राजकारणाचे आणि पायंडे बदलत आहेत, राजकारणाचा मूड जो आहे तो दररोज बदलत आहे.
हम्म
त्यामुळं हे सांगणं तुर्तास अतिघाईचं होईल असं म्हणता येईल आपल्याला की ह्या पक्षाच्या वाट्याला हे अमुक अमुक मंत्रीपद.
खरं.
मात्र एक साधारण जी चर्चा आहे, जो ज्या पक्षाचा पूर्वीचा अनुभव बघतो आपण तर आपण राष्ट्रवादीकडे गृहमंत्रीपद होतं, छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गृहमंत्री होते, काँग्रेसच्या वाट्याला महसूल मंत्रीपद होतं.
हम्म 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 हो हम्म
ह्या सगळ्या परिस्थितीत ही जी प-, पदं आहे ही अशा पद्धतीने वाटली जातील.
निश्चित.
कदाचित सार्वजनिक बांध
तेव्हा अक्षय, आता बैठक ही सुरू आहे, खाता खातेवाटपासंदर्भातच आहे, तेव्हा खाती नेमकी कुणाकडे जातात हे देखील चित्र कदाचित आज रात्रीपर्यंत स्पष्ट होईल अशी माहिती मिळते. अक्षय, तू या बैठकीवरती लक्ष ठेवून राहाच. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या.